शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्यानं उद्धव ठाकरे नाराज. शिंदे यांचा सन्मान शरद पवारांनी करणं दुर्दैवी, संजय राऊत यांचं वक्तव्य. एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्यानंतर आज शरद पवारांकडनं शिंदेंच्या नेत्यांचा पाहुणचार. सत्काराच्या वादानंतर भेट झाल्यानं राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण, मात्र कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याची सामंतांची प्रतिक्रिया. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. उद्या दुपारी ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. साळवींकडनं सर्व पदांचा राजीनामा. धनंजय मुंडे प्रकरणावरनं महायुतीमध्ये तणाव. मुंडेंचा राजीनामा कोण घेणार, शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्याचा सवाल. शिंदेंची शिवसेना नाराज असल्याची चर्चा. काँग्रेसकडनं नव्या प्रदेशाध्यक्षासाठी हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव जवळपास निश्चित. काँग्रेसकडनं अधिकृत घोषणा होण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेचा राज्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना फटका. ठिबक आणि तुषार सिंचन योजनेचे अठ्ठावन्न कोटी थकीत, तर भांडणाच्या भीतीनं लाडकीच्या फेरसर्वेक्षणाला अंगणवाडी सेविकांचा विरोध. संभाजीनगरमधील क्रीडा संकुल घोटाळ्यातील आरोपी हर्षकुमार क्षीरसागरकडील सोळा लाखांचा हिरेजडित चष्मा जप्त. एकशे ऐंशी हिरे वापरून बनवला होता चष्मा. बावीस कोटींच्या घोटाळा प्रकरणी हर्षवर्धन हर्षकुमार अटकेत. काले काले मुखडे पे सोळा लाखांचा चष्मा. वादग्रस्त इंडियाज गॉट लेटेंट शो यूट्यूबवरनं काढून टाकण्याची कारवाई सुरू. महाराष्ट्र सायबर सेलच्या यूट्यूबला शो काढून टाकण्याच्या सूचना, तर चौकशीला हजर राहण्यासाठी वेळ वाढवून द्या, समय रैनाच्या वकिलांची मागणी. शाळकरी मुलांचा नशा करतानाचा सांगलीतला व्हिडिओ व्हायरल. विद्यार्थ्यांकडे नशेच्या वस्तू येतात कशा, स्थानिकांचा सवाल. तर कोल्हापुरातही महिन्याभरात एकशे चोवीस किलो गांजा जप्त.